नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिरे, आपले माझी शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या या सात नोव्हेंबर रोजी पेरणी केलेल्या हरभऱ्याच्या शेतामध्ये आज उभे आहोत. याला आज एक प्रथम डवरपाळी झालेली आहे आणि एक पाणी देऊन झाले. सोबत जे काही राहिलेलं तण आहे त्यामध्ये आपण निंदनसुद्धा चालू आहे. आणि आज या हरभऱ्यामध्ये फिरत असताना बऱ्याच दिवसाची जी समस्या आहे मर रोगाची हरभऱ्याची, ती या शेतामध्ये मला थोडी जाणवते. तर आपण बघूया काय काय आहे ते. आपला सुपर अनन्यगिरी एकरी सव्वीस सत्तावीस किलो पेरूनसुद्धा असा पातळ झालेला आहे. काही ठिकाणी चांगला उगवला. आणि या शेतामध्ये खाली आपण दोन शेतामध्ये पेरलेले आहे, पण या शेतामध्ये मला मरचं प्रमाण जास्त प्रमाणात दिसत आहे. आता हा बघू शकता, हे हरभऱ्याचं झाड हे आता पिवळं पडायला सुरुवात झालेली आहे. हे पहा, हे एक झाड तर हे पूर्ण हे झालेलं आहे. आणि मी काही झाडं उपटून आपल्या हातात धरलेली आहे. तर हे आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता, यांची मुळं पूर्णपणे पांढरी झालेली आहे आणि तिच्यावर एक पांढरा असा बुरशीचा थर आलेला आहे. आणि आता आपण हे लाईव्हमध्ये उपटू एक. हे पहा, हे आत्ता उपटलेलं झाड आणि यावर अतिशय असा बुरशीचा थर चढलेला आहे. तर म्हणजे याला बुरशीजन्य आजाराचा हा प्रादुर्भाव आहे. आणि ही बुरशी आपण फायटोपथेरा किंवा फ्युजेरियम या गटातील आहे. आणि या बुरशीचं वैशिष्ट्य म्हणजे ही बुरशी जमिनीमध्ये सहा ते आठ मीटरपर्यंत खोलीपर्यंत जाऊ शकते. ती सुप्त अवस्थेत राहते आणि तिला जर पोषक वातावरण मिळालं तर ती पिकाच्या मुळावर अटॅक करते. आणि ह्या जे काही मेन मुळं आहे याच्याभोवती आपल्याला एकही जे आपण आगंतुक मुळं किंवा बारीक मुळं असतात ज्याच्यामुळे रस शोषून झाडाला दिला जातो, ते पूर्णपणे नाहीसे झालेले आहे. एकही मूळ याचं शिल्लक नाही आहे. त्यामुळं झाडाला पोषक द्रव्य मिळत नाही आणि ते झाड वाळते. तर असा हा जो काही प्रॉब्लेम आहे, तर याला फवारणीतून दरवर्षी आपण वेगवेगळी औषधं वेगवेगळे प्रमाण करतो, पण पाहिजे तसा कुठेही रिझल्ट येत नाही. यावर एक म्हणजे आपण ड्रिंचिंग करू शकतो. यावर्षी आपण याला बीज प्रक्रिया करताना जैविक वापरली, ट्रायकोडर्मा आणि रायबोझियम ट्रायकोडर्मा आणि महाजैविक एन पी के असं जे यांनी दिलं होतं किंवा आपल्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आपण पेरणीच्या अगोदर जी दिली, आज याला जवळपास तीस ते बत्तीस दिवस होत आहे आणि मर रोगाचं प्रमाण या शेतामध्ये नाही म्हटलं तरी पाच ते दहा टक्क्यापर्यंत आहे आणि उगवणसुद्धा कमी झालेली आहे. बियाणं थोडं टोकरलेलं होतं महामंडळाचं, चला ते पुढे पेस कवर होईल असं वाटतं आहे. एकंदरीत ही व्हेरायटी तशी चांगली आहे. आणि आता यामध्ये आपण फवारणीमध्ये जर काय घेता येईल तर पहिला घटक येतो आपला रोको थायोफिनेट मिथाईल, यानेसुद्धा याला थोडाफार आळा बसतो. त्यानंतर रिडोमिल गोल्ड, मॅन्कोझेप आणि मेटॅलॅक्झिक असं ते कॉम्बिनेशन आहे आणि तिसरं एलिएट. हे तीन सध्या तरी मर रोगासाठी शिफारसीतले आणि चांगले आहे. त्यापैकी आपण जे शक्य होईल ते फवारावं. यासोबत झाडाच्या मुळी वाढीसाठी बायोव्हिटा यक्ससारखं जर आपण टॉनिक घेतलं तर त्यामध्ये सर्व घटकद्रव्य आहे आणि ब्रँचिंग आणि फ्लावरिंगसाठी आता तीस बत्तीस झाले तर पस्तीस दिवसानंतर फ्लावरिंग होते, तर बारा एकसष्टसुद्धा यामध्ये वापरलं तर चालेल. आपण पहिली फवारणी कोणती घेता हे कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कॉमेंट आणि शेअर करा. अळीचा प्रादुर्भाव अतिशय कमी आहे कारण सध्या वातावरणात थंडावा खूप जास्त आहे, त्यामुळे एक साधे अळीनाशक इमामेक्टिन किंवा प्रोफेक्स सुपर घेतली तरी चालेल.